ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 180, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य योग। श्री गणेशाय नमः। श्री भगवान उवाच। यत् ज्ञात्वा त्वम् अशुभात् मोक्ष्यसे तत् इदं तु गुह्यतमं ज्ञानं ते अनसूयवे विज्ञानसहितं प्रवक्ष्यामि। श्री भगवान म्हणाले, जे जाणले असता तू या दुःखप्रद संसारापासून मुक्त होशील, ते अतिशय गुह्य असे ब्रह्मज्ञान भौतिक प्रपंच ज्ञानासह म्हणजे विज्ञानासह दोषदृष्टी व असूयारहित निर्मत्सर अशा तुला भक्ताला मी पुन्हा नीट समजावून सांगतो. नातरि अर्जुना हें बीज पुढती सांगिजेल तुज, जे हे अंतःकरणीचे गुज जिवाचिये. येणें मानें जीवाचे हिये फोडावे, मग गुज कां पा मज सांगावे, ऐसे काही स्वभावे कल्पिशी जरी. तरी परियेसी गा प्राज्ञा तू आस्थेचीच संज्ञा, बोलिलिये गोष्टीची अवज्ञा नेणसी करू. म्हणून गूढपण आपुले मोडो, वरी न बोलणे ही बोलावे घडो, परी आमुचिये जीवीचे पडो तुझ्या जीवी. अगा थानी कीर दूध गोड, परी थानासीची नव्हे की गोड, म्हणून सरोका सेवितयाची चाड जरी अनन्यू मिळे. नाहीतरी अर्जुना, हे जे माझ्या अंतःकरणीचे गुज आहे व माझ्या जीवाची गोष्ट आहे, तेच वर्म जे ज्ञानाचे बीज वा आदिकारण आहे, ते तुला पुन्हा नीट समजावून सांगतो. आता हे माझ्या जीवाचे अत्यंत गुह्य असलेले ज्ञान मी तुला उकल करून का सांगत आहे, अशी काही शंकेखोर कल्पना तुझ्या मनात स्वभावताच आली असेल तर हे प्राज्ञ म्हणजे बुद्धिमान अर्जुना, परियसी म्हणजे लक्ष देऊन ऐक. तू ज्ञानप्राप्तीच्या आस्थेची व तीव्र इच्छेची संज्ञा, खूण वा मूर्तीच आहेस आणि सांगितलेल्या गोष्टीची अवज्ञा वा अनादर करण्याचे तुला ठाऊक नाही. सांगितलेले सर्व तू मनापासून आचरणात आणतोस. म्हणून आमचे गूढपण मोडले तर मोडो, शिवाय न बोलण्याची जी गोष्ट ती बोलली जावयाची तर जावो, पण आमच्या जीवात असलेले हे गुप्तधन तुझ्या जीवात पडो म्हणजे झाले. बा अर्जुना, थानी म्हणजे स्तनात गूढ असे दूध कीर म्हणजे खरोखर असते, पण त्याची गोडी स्तनांना नसते. म्हणून तुझ्यासारखा एकनिष्ठतेने सेवन करणारा अनन्य वत्स मिळाला तर त्या पिणाऱ्याची ज्ञान प्राप्त करण्याची चाड म्हणजे इच्छा सरो म्हणजे पूर्ण का न होवो.
मुडाहुनी बीज काढिले, मग निर्वाळलिये भूमी पेरिले, तरी ते सांडी विखुरी गेले म्हणो ये काही. या लागी सुमनू आणि शुद्धमती, जो अनिंदकू अनन्यगती, पैगा गौप्यही परिजयाप्रती, चावळी जे सुखे. तरी प्रस्तुत आता गुणीही तू वाचून आणिक नाही, म्हणून गुज तरी तुझ्या ठाई लपवू नये. आता किती नावा नावा गुज म्हणता कानडे वाटेल तुझ, तरी ज्ञान सांगेन सहज विज्ञानेसी. मुडाहुनी म्हणजे कणगीतून बीज काढले आणि मग ते निर्मळ अशा तयार केलेल्या भूमीमध्ये पेरले तर सांडून विखुरले गेले वा व्यर्थ गेले असे म्हणता येईल का? या लागी म्हणजे याकरिता निर्मल मनाचा आणि मती शुद्ध झालेला व कोणाची निंदा न करणारा एकनिष्ठ भक्त श्रोता म्हणून मिळाला तर त्याला आपल्या मनातील गुह्य वा गोपनीय गोष्ट उघड करून सुखाने सांगावी. तरी प्रस्तुत सध्या अशा गुणांनी संपन्न असा तुझ्या वाचून दुसरा कोणी भक्त श्रोता म्हणून दिसत नाही. म्हणून गुज म्हणजे गुह्य गोष्ट असली तरी ती तुझ्यापासून लपवून ठेवणे योग्य नाही. आता वारंवार गुज गुज असे म्हटल्यामुळे तुला कानडे म्हणजे विचित्र वा चमत्कारिक वाटेल, तरी आता तुला सहज समजेल अशा रीतीने विज्ञानासह म्हणजे प्रपंच ज्ञानासह आत्मज्ञान वा ब्रह्मज्ञान सांगेन. परी तेची ऐसेनी निवाडे, जैसे भेसळले खरे कुडे, मग काढीजे फाडो वाडे पारखुनिया. का चाचूचेनी सांडसे, खांडीजे पय पाणी राजहंसे, तुझ ज्ञान विज्ञान तैसे वाटुनी देऊ. मग वारयाची या धारसा, पडिन्नला कोंडा का नुरेची जैसा, आणि कणांचा अपैसा राशिवा जोडे. तैसे जे जाणितलये साठी, संसार संसाराची ये गाठी, लावूनी बैसवी पाटी मोक्षश्रियेच्या. परंतु ज्याप्रमाणे खरे व कुडे म्हणजे खोटे वा सत्य व मिथ्य यांची भेसळ झाली असता ते निवाडा म्हणजे परीक्षा करून व पारखून घेऊन निरनिराळे काढावे, त्याप्रमाणे ज्ञान व विज्ञान तुला निराळे करून सांगतो. अथवा राजहंसाने ज्याप्रमाणे आपल्या चोचीची सांडस करून एकत्र मिसळलेले पय म्हणजे दूध व पाणी वेगळे काढावे, त्याप्रमाणे भेसळ झालेले ज्ञान व विज्ञान तुला निराळे करून सांगतो.
मग मळणी करून एकत्र मिसळलेले धान्य व कोंडा वाऱ्याच्या धारेवर उफणले असता ज्याप्रमाणे कोंडा उडून जाऊन खाली धान्याची आपोआप रास जमते, त्याप्रमाणे जे ज्ञान जाणल्याने संसारालाच संसाराच्या पाठी लावून म्हणजे अनात्मतत्वाचे धर्म अनात्मतत्वाच्याच ठिकाणी नेऊन साधकाला मोक्षरूपी लक्ष्मीच्या पाटावर बसविते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.